छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रीडाप्रेमींसाठी आनंदाची बातमी आहे. सामर्थ्य प्रतिष्ठान आयोजित एस पी एल क्रिकेट स्पर्धेच्या आठव्या पर्वाची सुरुवात येत्या बारा फेब्रुवारीपासून शहरातील एम जी एम मैदानावर होणार आहे. या स्पर्धेमुळे शहरात क्रिकेटचा उत्साह शिगेला पोहोचला आहे.
या स्पर्धेच्या ट्रॉफीचं अनावरण अतुल चव्हाण तसेच सर्व संघाच्या स्पॉन्सर्स यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. यावेळी सामर्थ्य प्रतिष्ठानच्या वतीने सर्व संघांच्या स्पॉन्सर्सचा सत्कार करण्यात आला. यंदाच्या एस पी एल स्पर्धेत प्रथमच बारा संघांचा सहभाग पाहायला मिळणार असून त्यामुळे स्पर्धेला अधिक रंगत येणार आहे. या स्पर्धेसाठी अतुल चव्हाण यांच्या शांताई प्रतिष्ठान यांना टायटल स्पॉन्सर म्हणून मान मिळालाय. सहभागी बारा संघांना तीन गटांमध्ये विभागण्यात आला असून प्रत्येक गटात चार संघ असतील. साखळी फेरीत प्रत्येक संघाला तीन सामने खेळावे लागणार आहेत. या क्रिकेट महोत्सवाचा अंतिम सामना एकोणवीस फेब्रुवारी रोजी खेळवला जाणार असून एमजीएम मैदानावर क्रिकेटचा जबरदस्त थरार पाहायला मिळणार आहे. विशेष म्हणजे या स्पर्धेतील सर्व सामने MCN news वाहिनीवर थेट प्रक्षेपित केले जाणार असल्याने क्रिकेट प्रेमींना घर बसल्या सामन्यांचा आनंद घेता येणार आहे.
स- हे अ, सामर्थ्याचा हा आठवा इव्हेंट आहे S P L two thousand twenty six. Samarthya Pratishthan हे सोशल वेलफेअर करतं अ, संभाजीनगरच्या आजूबाजूला आणि याच्यामध्ये एक आम्ही एक दरवर्षी एक इव्हेंट करतो एम जी एमवरच, ज्याच्यामध्ये आम्ही अ, आठ ते बारा टीम पार्टिसिपेट करतो. आता यावर्षी आम्ही बारा टीम पार्टिसिपेट करत आहे. त्याच्यामध्ये लेक्चरर्सपासून ते इंडस्ट्रियलिस्ट, हॉटेलर्सपासून कॉन्ट्रॅक्टर हे सगळ्या इंडस्ट्रीमधून लोकं आहेत. आणि हा इव्हेंट बारा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारीपर्यंत एम जी एम ग्राउंडवर सकाळी आठ ते सहा वाजेपर्यंत चालणार आहे. तर माझं सगळ्यांना विनंती आहे की सगळ्या अ, सामर्थ्याच्या मेंबर्सनी, असोसिएट्स, प्लेयर्सनी आणि सामर्थ्य प्रतिष्ठानमध्ये ज्यांना आपुलकीनं आदर आहे, या सगळ्यांनी कुतूहलाने तिथं पार्टिसिपेट करावं, अ, याचा आनंद घ्या आणि सगळ्यांना या इव्हेंटचा एन्जॉयमेंट करा, ही माझी नम्र विनंती.
मी रामेश्वर रोडगे, गव्हर्मेंट एम्प्लॉई टीमचा कॅप्टन आहे. तर सर्वप्रथम सामर्थ्य प्रतिष्ठान यांचं हे आठवं पर्व आहे या स्पर्धेचं. तर त्यांनी आम्हाला या स्पर्धेमध्ये सहभागी होण्याची संधी दिली, त्याबद्दल आम्ही खूप अ, त्यांचे आभार मानतो. आणि सामर्थ्य अतिशय प्रतिष्ठेचं असं एक अ, स्पर्धा आहे ती मराठवाड्यामधील आणि समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे अ, अनेक घटक एकत्र एका व्यासपीठावर आणून देण्याची संधी त्यांच्या माध्यमातून मिळते. तर या ठिकाणी मी गव्हर्नमेंट टीमचा कॅप्टन आहे.
काय टीमची काय बांधणी केली आहे, काय रणनीती असेल?
आमच्या टीममध्ये अ, महसूल, जलसंधारण, आर टी ओ, पोलीस, पंचायत समिती अशा प्रकारचे वेगवेगळ्या अ, खात्यातील या ठिकाणी अधिकारी कर्मचारी आहेत. तर अ, तशी बघितली सर्वांची ही पहिलीच भेट राहील, परंतु प्रत्येकजण आपापल्या ठिकाणी कुठं ना कुठं खेळत असतो, तेव्हा प्रॅक्टिसमध्ये आहेत सर्व.
हे आठवं पर्व आहे आणि ही जी एस टी आणि एम एस सी बीची आमची टीम आहे. आमच्या टीमचे मालक मुळे कन्स्ट्रक्शनचे गणेश मुळे आहेत. जी एस टीची रेग्युलर आमची एक चांगली टीम, त्यासोबत एम एस सी बीची एक चांगली टीम, अशी एकत्र दोन्ही टीम एकत्र करून आम्ही त्याला जी एस सी बी नाव देतो आहे, जी एस टी आणि एम एस सी बी. हे आमचं आठवं पर्व आहे. पहिलं जी एस पी एलचं पर्व झालं होतं, त्यावेळेस आम्ही जी एस टीची टीम होती आणि आम्ही त्यामध्ये विजेतेपद पटकावलं होतं, बरोबर. आणि त्यानंतर आम्ही गव्हर्मेंट टीममध्ये एकत्र खेळत असताना चारपैकी तीन वेळेस विजेते झालेलो आहोत. आणि यावेळेस आमची ज्या पद्धतीनं टीम बांधणी झालेली आहे आणि टीममध्ये ज्या पद्धतीचा एकोपा आहे आणि संघभावनेनी सगळेजण खेळणार आहेत, वैयक्तिक खेळापेक्षाही सांघिक खेळाला आम्ही महत्त्व देऊन या ठिकाणी विजय जो आहे, बरोबर, या वर्षीची सामर्थ्याची ट्रॉफी फार सुंदर आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर आमचं नाव कोरलं जाणार आहे.
खरं तर सर्वप्रथम सामर्थ्य प्रतिष्ठानचे खूप खूप अभिनंदन. आज हा एस पी एलचा आठवा बारावा पर्व आपला चालू होतो आहे आणि त्यानिमित्ताने ही जी टुर्नामेंट घेतली जाते त्यामुळे समाजातल्या विविध स्तरावरील सर्व खेळाडू आज एकत्र येत आहेत, त्यांचे एकमेकातील बॉन्डिंग आज वाढत आहे आणि या प्रतिष्ठानतर्फे घेतले जाणाऱ्या या क्रिकेट टुर्नामेंटमुळे जो काही कलेक्शन होतं आहे यामध्ये, हे फक्त आणि फक्त मराठा समाजाच्या वेगवेगळ्या घटक मरा मराठा समाजातील जे दुर्लक्षित किंवा काय म्हणतात त्याला आपलं, हे एडिट करा तुम्ही नंतर, की हां व वंचित जे राहिलेले आहेत त्यांच्यासाठी हा अतिशय हा पैसा आम्ही यूज केला जातो.
वंचित घटक.
म्हणजे समाजाचं प्रबोधन करण्यासाठी म्हणा किंवा समाजासाठी समाजासाठी एक विधायक काम करण्यासाठी हे पैसे यूज केले जातात.
विधायक काम.
त्यामुळे सर्वप्रथम त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज इथे खेळाडूंमध्ये जी एक भावना असते, आज आपण तुम्ही सगळेजण बघताय की आपण एक स्ट्रेसफुल लाईफमधून जात असतो आणि ह्या क्रिकेटच्या टुर्नामेंटच्या निमित्ताने आज आम्ही सर्वजण एकत्र खेळून एक क्रिकेटचा फेस्टिवलच साजरा करतो. म्हणजे इथं आम्ही काढलेला एक एक रन हा समाजासाठी काढतोय ह्या भावनेतून आम्ही इथं खेळत असतो. आज आम्ही मी स्वतः सामर्थ्य प्रतिष्ठानचा मेंबर पण आहे आणि बिल्डर्स टीमकडून मी सुद्धा खेळत आहे. तर ही जी खेळाची मजा आहे ही काही एक औरच असते.